ती तो फोटो झूम करून युवांशीचा चेहरा पाहते तेव्हा ती आश्चर्यचकित होऊन म्हणते, अमृता? अमृता युवांशीची आई होती. युवांशी दिसायला अगदी तिच्या आईसारखी होती. माया रागाने दात खात म्हणाली, हिच्या आईने माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न केला आणि आता ही मुलगी शिवीनला हिरावून घेऊ पाहते. मी असं होऊ देणार नाही. हे दोघं कधीच एकत्र येऊ शकत नाही. इतकं म्हणत ती कुणाला तरी फोन करून युवांशीची माहिती मिळवायला सांगते. दुसरीकडे, तुला खात्री आहे ना की शिवीन ज्या मुलीवर प्रेम करतो ती अमृताचीच मुलगी आहे? ते ऐकून समोरचा म्हणतो, सर, अमृता मॅडम आमच्यासाठी तितकीच महत्त्वाची होती जितके तुम्ही आहात. आणि हो, ही मुलगी अगदी त्यांच्यासारखीच दिसते. तुम्ही एकदा फोटो पहा, सगळी शंका दूर होईल. तो माणूस फोटो दाखवून म्हणतो. पण समोरचा माणूस उत्तर देतो, नाही, मी सांगितलं ना, मी फोटो पाहणार नाही. जर पाहिलंच तर मी उद्यापर्यंत थांबू शकणार नाही. आता जेव्हा मी माझ्या मुलाला शिवीनला भेटेल तेव्हाच मी अमृताच्या मुलीला भेटेन. पण सर, तो माणूस म्हणतो, अमृताची बहीण आणि माया मॅडम कधीच शिवीन आणि युवांशीच्या नात्याला मान्यता देणार नाहीत. त्यांच्या मान्यतेनं काय होणार आहे? त्यांच्यामुळेच मी आधी खूप सहन केलं आहे, ज्याचा ज्याचा परिणाम आमच्या मुलांवरही झाला आहे. म्हणून आता मी त्यांचा परिणाम त्यांच्या भविष्यावर होऊ देणार नाही. मी उद्या परत जातोय. मला आशा आहे की सर्व काही योग्यच होईल. I miss you so much, असं म्हणत शिवीन युवांशीला मिठी मारतो. युवांशी हसत उत्तर देते, आपण काही तासच दूर गेलो होतो. गेले दोन दिवस आपण एकत्रच होतो आणि एवढ्यात मिस करू लागलास? शिवीन म्हणतो, माझं चाललं असतं ना तर तुला चोवीस तास माझ्यासोबत ठेवलं असतं, पण सगळं काही आपल्या मनासारखं चालत नाही. युवांशी त्याच्यावर हसते. दोघं त्यांच्या फेवरेट बीचवर बसले होते, गप्पा करत होते. वेळ झाल्यावर ते दोघं आपापल्या घरी निघतात. शिवीनला युवांशीला जाऊ द्यावंसं वाटत नव्हतं, पण तो काय करणार? शिवीन तिला मिठी मारतो. युवांशी म्हणते, सोड मला. शिवीन म्हणतो, माझं मन नाही होत. मला वाटतं की तुला सोडलं तर मी तुला गमावेन. युवांशी त्याला समजावते, असं काही होणार नाही. हा फक्त तुझ्या मनाचा भास आहे. मी तुला कधीही सोडून जाणार नाही आणि उद्या आपण भेटणारच आहोत. शिवीन मान्य करतो आणि तिला बाय करतो. युवांशी कारमध्ये बसून निघून जाते. पण युवांशी घरी पोहोचण्याच्या आधी काही लोक तिला पकडतात आणि कारमध्ये घेऊन जातात. थोड्या वेळाने युवांशी एका खोलीत बेशुद्ध अवस्थेत बांधलेली असते. तिला शुद्ध येते आणि ती विचार करते की ती इथे कशी आली? इतक्यात काही लोक तिच्यासमोर येतात. त्यात एक बाई तिच्यासमोर उभी राहते. युवांशी विचारते, तुम्ही कोण आहात आणि मला का बांधून ठेवलं आहे? ती बाई काहीच बोलत नाही, फक्त इशारा करून युवांशीचे दोर कापायला सांगते. बाई म्हणते, हे बघ, मला तुझ्याशी काही वैर नाही, पण माझ्या मुलाला सोड. मी तुला काहीही त्रास देणार नाही. युवांशी गोंधळून विचारते, तुमचा मुलगा कोण आहे?
बाई उत्तर देते, शिवीन. ही बाई म्हणजे माया होती. शिवीनचं नाव ऐकून युवांशी म्हणते, माफ करा पण मी शिवीनला नाही सोडू शकत. माया म्हणते, तू जे मागशील ते मी देईन, फक्त माझ्या मुलाला सोड. युवांशी म्हणते, मला शिवीनशिवाय काहीही नको. माया चिडून म्हणते, खूपच हट्टी आहेस, सहज माघार घेणार नाहीस ना? खरं तर माझ्या मुलाला तुझ्यावर प्रेमच नाही. विश्वास नाही ना? हे बघ. माया तिला एक फोटो दाखवते, शिवीन आणि श्रुतीचा, जो प्रीतीने काढला होता. ते पाहून युवांशी एक वाकडी स्माईल करत म्हणते, जर शिवीनला माझ्यावर प्रेम नसेल तर तुम्ही मला पैसे देऊन का पाठवू इच्छिता? मला तुमच्या बोलण्यात रस नाही. युवांशी उठून जाणारच असते तेवढ्यात माया म्हणते, तुझ्या जीवापेक्षा प्रिय मैत्रिणीसाठीही सोडणार नाही शिवीनला? हे ऐकून युवांशी थांबते. ती आश्चर्याने मायाकडे पाहते. माया तिला एक व्हिडिओ दाखवते, ज्यात रुही एका खोलीत बांधलेली असते. युवांशी मायावर संतापते आणि म्हणते, तुझी रुहीला पकडण्याची हिंमत कशी झाली? तिला सोडून दे, नाहीतर मी काय करेन ते मलाही माहीत नाही. माया हसत उत्तर देते, तुझा आवाज खाली ठेव आणि उगाच काही बडबड केलीस तर तुझ्या मैत्रिणीचं तोंडही पुन्हा बघू शकणार नाहीस. तुझ्याकडे उद्या दुपारपर्यंतचा वेळ आहे. शिवीनच्या वडिलांच्या येण्याच्या आधी त्याच्याशी ब्रेकअप कर, नाहीतर रुहीचं काय करेन ते मलाही माहीत नाही. आणि हे जर शिवीनला किंवा कुणालाही सांगितलं तर तू रुही रुहीला कधीच बघू शकणार नाहीस. आणि शिवीनमध्ये एवढी हिंमत नाही की तो ही जागा शोधून काढेल. हे सांगून माया निघून जाते. माया निघाल्यानंतर युवांशी खाली बसते आणि रडू लागते. ती स्वतःशीच बोलत म्हणते, काय करू आता मी? एकीकडे माझं प्रेम, दुसरीकडे माझी मैत्री. माफ कर शिवीन, कदाचित आपलं नातं इतकंच होतं. असं म्हणत ती जोरजोरात रडते. रडून रडून मन हलकं झाल्यावर ती उठते आणि घराकडे निघते. ती मावशीकडे न जाता थेट आपल्या फ्लॅटवर जाते. आज फ्लॅटमध्ये तिला खूप एकटं एकटं वाटत होतं. तिच्या मनात आणि डोक्यात एकच युद्ध चालू होतं. काय करावं काहीच समजत नव्हतं. शेवटी विचार करत करतच ती झोपी जाते. तिच्या स्वप्नात, युवी मला वाचव, मला सोडून जाऊ नकोस, माझ्या जवळ राहा. एका बाजूला रुही उभी होती, दुसऱ्या बाजूला शिवीन, मधोमध युवांशी उभी होती. दोघंही तिचं नाव घेऊन तिला आवाज देत होते. युवांशीला काही समजत नव्हतं. दोघंही तिच्यापासून दूर जाऊ लागतात. हळूहळू दोघंही पूर्णतः गायब होतात. ती त्यांना शोधण्याचा प्रयत्न करते, पण कुणीही सापडत नाही. अचानक ती ओरडून जागी होते. तिचा श्वास फुललेला, संपूर्ण अंग घामाने ओलं झालेलं, चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. थोडी शांत झाल्यावर ती घड्याळाकडे पाहते. सकाळचे आठ वाजलेले असतात.
ती ती आपला फोन उचलते आणि शिविनला मेसेज करते, Meet me at nine A M urgently on our favourite place. Shivin शॉवरनंतर message पाहतो तेव्हा साडेआठ झालेले असतात. तो तिला फोन करतो पण युवांशी कॉल उचलत नाही. कॉल न उचलल्यामुळे तो घाईघाईने तयार होतो आणि बाहेर निघतो. शिविन घाईने जाताना माया त्याच्याकडे पाहून हसते. रुही दुसरीकडे एका खोलीत जोरात ओरडत होती, मला सोडा, मला सोडा. पण कुणीही उत्तर देत नव्हतं. ओरडता ओरडता तिचा गळा सुकतो. मग ती गप्प बसते. ती इकडं तिकडं बघत सुटण्याचा मार्ग शोधते. तेवढ्यात एक खिडकी दिसते. ती आपल्या हाताचे बंध सोडण्याचा प्रयत्न करते, कारण खिडकीपर्यंत पोचायचं असतं. पण दोऱ्या खूप घट्ट बांधलेल्या असतात. तेव्हाच तिची नजर एका काचेच्या तुकड्यावर जाते. ती तो काच उचलते आणि खूप प्रयत्नांनी दोऱ्या कापून स्वतःला मोकळं करते. खिडकीचा लॉक तोडून बाहेर निघते. शिविन धावत धावत बीचवर पोहोचतो. युवांशी आधीच तिथं असते. तिच्या चेहऱ्यावर काहीच भाव नसतात. शिविन तिला मिठी मारतो. तिचा चेहरा आपल्या हाताच्या उंजळीत पकडून माथ्यावर किस करतो. तू ठीक आहेस ना? एवढ्या घाईत का बोलवलं? मला खूप भीती वाटली होती. युवांशीला वाटतं की ती पिघलतेय, म्हणून ती पटकन त्याच्यापासून दूर होते आणि म्हणते, Let's breakup. Shivin हादरतो. तू मजाक करतेस ना? तो थरथरत्या आवाजात विचारतो. युवांशी म्हणते, हा मजाक नाही. मी तुला आता सहन करू शकत नाही. ना तुझं वागणं ना तुझे अफेअर्स. शिविन गोंधळतो. तो विचारात पडतो. युवांशी, तू हे काय बोलत आहेस? युवांशी त्याला एक फोटो दाखवते, ज्यामध्ये श्रुती आणि शिविन एकत्र असतात. शिविन म्हणतो, Let me explain. तू जसं समजतेस तसं काही नाहीये. युवांशी मध्येच त्याला थांबवते, मला काही ऐकायचं नाही. तुझ्या इतक्या गर्लफ्रेंड्स होत्या. आता मला खरंच शंका येते की तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस की नाही. शिविन संतापतो. तो ओरडतो, बास. तू माझ्याबद्दल काहीही बोल, पण माझ्या प्रेमावर प्रश्नचिन्ह लावू नकोस. माझं प्रेम किती खरं आहे हे मला कुणाला सिद्ध करायची गरज नाही. युवांशी मनातल्या मनात बोलते, मला माहीत आहे तू माझ्यावर खूप प्रेम करतोस. मी सुद्धा करत होती. पण ती काहीच बोलत नाही. ती तिच्या मनातल्या भावनांना शांत करत फक्त एक वाक्य म्हणते, मला तुझ्यावर विश्वास नाही आणि मला करायचाही नाही. तसंही माझं तुझ्यावर फक्त आकर्षण होतं. मीच त्याला प्रेम समजून बसले. म्हणून मला वाटतं आपण हे नातं पुढे नेऊच नये. मला तुझ्याशी काहीही संबंध ठेवायचा नाही. असं म्हणत ती निघू लागते. पण शिविन तिचा हात पकडतो आणि तिला ओढून आपल्या मिठीत घेतो. तो म्हणतो, मला माहीत आहे तू माझ्यावर प्रेम करतेस. तू हे सगळं असंच नाही बोलत. नक्की काहीतरी कारण आहे. पण युवांशी स्वतःला दूर करत म्हणते, हो आहे कारण. तुझे असंख्य अफेअर्स. मला असं आयुष्य नको जिथे दररोज कोणीतरी येऊन मला तुझ्या आणि तुझ्या गर्लफ्रेंड्सच्या फोटोसह सांगेल की तू माझ्यावर प्रेम करत नाहीस.
हेच कारण आहे, दुसरं काही नाही. असं म्हणत युवांशी पुढे निघून जाते. शिवीन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, तिच्यासमोर येऊन विनवणी करतो, पण ती थांबत नाही. ती कार घेऊन तिथून निघून जाते. शिवीन तिथेच गुडघ्यावर बसून रडू लागतो. युवांशी थोडं पुढे जाऊन कार थांबवते आणि जोरजोरात रडू लागते. ती रडता रडता म्हणते, I am sorry Shivin, मी तुला हे सगळं सांगू शकले नाही. पण मी वचन देते, एकदा तुझी आई माया रुहीला सोडून देईल, मी तुला सगळं खरं सांगीन. पुढचा निर्णय तुझा. ती कारमधून उतरते आणि मिसेस सिंघानिया यांना फोन करते. तुम्ही सांगितलेलं सगळं मी केलं, आता प्लीज रुहीला सोडा. हे ऐकून माया हसते आणि म्हणते, छान, तुझ्या मैत्रिणीला आता मोकळी केली आहे, ती तुला तुझ्या घरी मिळेल. आणि हो, जर तुझ्या तोंडून कुणालाही हे समजलं की रुहीचं अपहरण मी केलं होतं किंवा तू पुन्हा शिवीनच्या आसपास फिरलीस तर लक्षात ठेव, यावेळी फक्त किडनॅप केलं होतं. पुढच्या वेळी तिला संपवून टाकेन. असं म्हणत ती कॉल कट करते. युवांशी विचारात पडते, काय करावं? शिवीनला जर सांगितलं तर खरंच माया रुहीला काहीतरी करेल का? पण ती शिवीनचं दुःखही सहन करू शकत नव्हती. असा विचार करत असताना तिची नजर समोरून येणाऱ्या एका लहान मुलीकडे जाते. तिला पाहून युवांशी स्तब्ध होते. ती पटकन कारमधून उतरते आणि तिच्या मागे धावते. तिचं पूर्ण लक्ष त्या मुलीकडे होतं. रोड पार करताना तिला लक्षच राहत नाही आणि तेवढ्यात एक भरधाव गाडी युवांशीला जोरात धडक देते. दुसरीकडे रुही घरी येते आणि युवांशीला शोधू लागते. ती कुठेच दिसत नाही. रुही तिचा फोनही ट्राय करते, पण फोन लागत नाही. तिला वाटतं कदाचित ती शिवीनसोबत असेल. ती शिवीनला फोन करते, पण फोन शिखर उचलतो. तो सध्या शिवीनची अवस्था पाहून खूप संतापात असतो. शिखर फोनवरूनच रुहीवर ओरडतो, नाही, ती इथे नाहीये आणि तिला सांग आजपासून तिचं तोंडसुद्धा आम्हाला दाखवू नये. आजपासून जर ती शिवीनच्या आसपास दिसली तर मी तिला सोडणार नाही. शिखरच्या बोलण्याने रुही गोंधळते. ती विचारते, तू काय बोलतोयस, मला काहीच समजत नाही. शिखर म्हणतो, म्हणजे तिने तुलाही काही सांगितलं नाही? तुझ्या बेस्ट फ्रेंडने शिवीनशी ब्रेकअप केलंय पैशासाठी. शिखर सांगतो की शिवीनची अशी अवस्था बघून तो त्याला घरी घेऊन गेला होता. तेव्हा मायाने त्याला सांगितलं, तिने युवांशीला पैसे दिले होते शिवीनशी ब्रेकअप करायला. ती फक्त युवांशीची परीक्षा घेण्यासाठी हे करत होती. तिने स्पष्ट सांगितलं की जर युवांशीला शिवीनसोबत राहायचं असेल तर त्याच्या प्रॉपर्टीवर तिचा काही हक्क नसेल. पैसे आणि प्रेम यामध्ये एक निवडायचं होतं आणि युवांशीने पैसे निवडले. शिखर आधी विश्वास ठेवत नाही, पण काही पुरावे दाखवल्यानंतर तो मान्य करतो. हे ऐकून रुहीला धक्का बसतो. तिला माहीत होतं युवांशी असं कधीच करणार नाही. ती म्हणते, तुला काहीतरी गैरसमज झाला आहे. शिखर उत्तर देतो, गैरसमज काही नाही. आणि हो, आजपासून तू आणि तुझी मैत्रीण कोणीही आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्नही करू नका. आपलं नातं त्यांच्यामुळे सुरू झालं होतं. जर त्यांचं नातं नाही तर आपलंही नाही.
आजपासून आपलं नातं संपलं. असं म्हणत शिखर फोन कट करतो. रुही पूर्ण गोंधळलेली असते. काय झालं हे तिला कळत नाही. कालपर्यंत सगळं ठीक होतं. आज अचानक सगळं तुटून पडलं होतं. पण आता ती तिचं लक्ष पुन्हा युवांशीला शोधण्यात केंद्रित करते. ती आपल्या वडिलांच्या मदतीने अखेर युवांशीचा पत्ता शोधून काढते. पण तो पत्ता शोधायला एक आठवडा लागतो. तिला समजतं की युवांशीचा अपघात झाला होता आणि ती हॉस्पिटलमध्ये आहे. ती लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचते. तिथे तिला कळतं की युवांशी कोमामध्ये गेली आहे. तिला काही समजत नाही की आता काय करावं. खूप विचार केल्यावर ती शिविनला कॉल करते, पण तो कॉल उचलत नाही. मग ती एक मेसेज करून युवांशीची स्थिती सांगते. त्यावर लगेच रिप्लाय येतो, मला काही फरक पडत नाही. ती जगो किंवा मरो, माझ्यासाठी ती आधीच मेली आहे. फ्लॅशबॅक संपतो. वर्तमान काळ. हे सगळं आठवून युवांशीच्या डोळ्यात पाणी येतं. ती आपले अश्रू आवरत म्हणते, ती युवांशी जी तुझ्यावर प्रेम करत होती ती त्या अपघातात मेली. आता जी मी आहे तिला तुझ्याशी काहीच घेणं देणं नाही. जर तो अपघात झाला नसता तर मला कधीच कळलं नसतं की तू माझ्यावर कधीच प्रेम केलंच नाहीस. जर केलं असतंस तर माझ्या अपघाताची बातमी ऐकून तू धावत आला असतास. पण तू तर फक्त एक मेसेज पाठवलास की तुला फरकच पडत नाही. हे कसलं प्रेम होतं जे ब्रेकअप झाल्यावर लगेच संपून गेलं? हे प्रेम नव्हतंच. मीच चुकून समजून घेतलं. तेव्हा तुझ्या गोड बोलण्यात अडकले होते, पण आता नाही. आता माझा एकच उद्देश आहे, तुला उद्ध्वस्त करायचं. मम्मा प्लीज आज मला खाऊ दे ना, पहा ना किती टेस्टी दिसतंय. असं म्हणत अवी आपल्या समोरच्या कप केककडे बघत गोड चेहरा करून म्हणतो. युवांशी त्याला रागावून म्हणते, अजिबात नाही. कालच तुझे दात दुखत होते, आज तू गोड खाण्याची मागणी करतोयस. फक्त एकदा दात बरे होऊ दे, मग खा. आता अजिबात नाही. अवी लगेच नाराज चेहरा करतो. हे पाहून रुही म्हणते, अगं बघ बिचारा, एक तरी खाऊ दे त्याला. युवांशी रुहीकडे रागात पाहत म्हणते, मी एकदा नाही म्हटलं ना, ही सगळी त्याची रोजची नाटकं आहेत. एकदा दात बरे झाले की मी स्वतः बनवेन त्याच्यासाठी, पण आत्ता नाही. रुही आणि अवी दोघांनाही माहीत असतं की युवांशी आपलं म्हणणं बदलणार नाही, म्हणून ते दोघं एक दीर्घ श्वास घेत म्हणतात, ओके. युवांशी रुहीकडे पाहून म्हणते, आज अवीला शाळेत तू सोडशील का प्लीज? रुही मान हलवून होकार देते. अवी आणि रुही शाळेसाठी निघतात. युवांशीही तयार होऊन कंपनीत जाते. आज ती मास्क न घालता आली होती. जशी ती लिफ्टमधून आत शिरते, तिला समोर श्रुती आणि माया एकत्र उभ्या असलेल्या दिसतात. युवांशीला काही फरक पडत नाही, पण माया तिला पाहून आश्चर्यचकित होते. श्रुतीनेही तिचा फोटो पाहिला होता, तीही लगेच ओळखते. दोघींनाही धक्का बसतो. त्या विचार करू लागतात, अचानक ही इथे कशी आली, तेही या कंपनीत?
माया ओरडून विचारते, तू इथे काय करतेस? युवांशी तिचं बोलणं दुर्लक्षित करत निघून जाण्याचा प्रयत्न करते. पण माया तिचा हात पकडून तिला खेचते आणि जोरात दाबून म्हणते, तू परत कशी आलीस? पाच वर्षापूर्वी काय झालं होतं विसरलीस का? तुझी हिंमत कशी झाली इथे परत यायची? युवांशी हात सोडवत उत्तर देते, मिसेस सिंगानिया, हे तुमचं घर नाही, ऑफिस आहे. मला माहीत नव्हतं तुम्ही तुमच्या बिझनेस पार्टनरशी असं वागता. माया रागाने म्हणते, काय बडबडतेस? मला माहीत आहे यावेळी तू पुन्हा शिवीनसाठीच आली आहेस, पण यावेळी तो तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. युवांशी हसत तिच्या चेहऱ्याजवळ जाऊन म्हणते, पण तो तर आधीच अडकला आहे. A big thanks to you. तुमच्यामुळेच यावेळी मी आणि शिवीन एकत्र आलोय. माया तिच्याकडे रागाने बघते आणि म्हणते, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? तुला वेगळं करणारी मीच होते, मग मी तुम्हाला एकत्र का आणेन? आणि शिवीन, तो तर तुझ्यावर रागावलेला आहे. त्याला समजलंय की तू त्याला पैशासाठी सोडलं होतंस. युवांशी काही बोलत नाही, फक्त हात बांधून तिच्याकडे शांतपणे पाहते. तेवढ्यात तिथे शिवीन येतो. तो दोघींना एकत्र पाहून त्यांच्याकडे येतो. माया त्याला पाहताच पटकन मागे फिरते आणि युवांशीकडे वळून नाटक करत म्हणते, तू जे मागशील ते मी देईन, जसं आधी दिलं होतं तसंच. पण प्लीज माझ्या मुलांना त्रास देऊ नकोस. इथून निघून जा. तो आता तुझ्यावर रागावलेला आहे. त्याला समजलं आहे तू त्याला पैशासाठी सोडलंय. युवांशीला तिच्या बोलण्यातून समजतं की शिवीन नक्कीच जवळपास आहे, म्हणून मायाने अचानक आपली वागणूक बदलली आहे. ते पाहून युवांशी मुद्दाम मायाशी उदास सुरात म्हणते, पूर्वी तुम्ही मला धमकावून शिवीनपासून दूर केलं होतं. प्लीज यावेळी तरी असं करू नका. मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही. मी त्याच्यावर जीवापाड प्रेम करते आणि तोही माझ्यावर करतो. तुम्ही त्याची आई आहात, मग आमच्या प्रेमकथेची विलन का बनत आहात? मायाला काही समजत नव्हतं. काय बोलावं हेही कळेना. तिला अजिबातच अपेक्षा नव्हती की युवांशी असं काही बोलेल. तिथेच बाजूला शिवीन हे सगळं ऐकून धक्का खात होता. तेवढ्यात युवांशी अचानक उपहासात्मक हसायला लागते. ती हसत हसत म्हणते, तुम्हाला काय वाटलं, हे काही टीव्ही सिरियल आहे का, जिथे हिरो दिसताच तुम्ही रंग बदलाल आणि हिरोईनला विलन बनवाल? थोडं रियालिटीमध्ये या. ही रिअल लाईफ आहे आणि या रिअल लाईफमध्ये मी हिरोईन नाही, मी आधीपासूनच विलन आहे. म्हणून तुमचा सगळा हा फालतू ड्रामा तुमच्याकडेच ठेवा. आणि हो, अजून एक गोष्ट, तुमची मुलं तुमच्या पदराला बांधून ठेवा किंवा काय करायचे ते करा, मला काही फरक पडत नाही. मी तुमच्या मुलाला पाच वर्षापूर्वीच सोडून दिलं होतं. हे सगळं बोलून युवांशी तिथून निघून जाते.
समोर शिवीन उभा असतो. ती त्याच्याकडे एक नजर टाकते आणि मग वळून चालत जाते. माया आणि श्रुतीला काहीच समजत नाही. आता काय झालं असं दोघींना वाटतं. माया लगेच शिवीनकडे जाऊन विचारते, ती आत कशी आली? आपल्या कंपनीत ती कशी आली? तू तिला आत कसं जाऊ दिलंस? मायाचं बोलणं ऐकून शिवीन एक दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, ती एएस आहे. आपल्या कंपनीची न्यू डिझायनर. जिला तुम्ही स्वतःच या कंपनीत आणलं आहे. हे ऐकून माया आणि श्रुती दोघींच्याही पायाखालची जमीनच सरकते. युवांशीला या कंपनीत बोलावणारी ती स्वतः आहे हे कळाल्यावर मायाला खूप राग येतो. आपल्या खोलीतल्या वस्तू फोडत ती म्हणते, त्या मुलीला शिवीनच्या आयुष्यातून बाहेर काढण्यासाठी मी काही वर्षापूर्वी केलेली सर्व मेहनत वाया गेली. माया पाच वर्षापूर्वी घडलेल्या गोष्टी आठवू लागते. माया आणि श्रुती त्या दोघांना पुन्हा वेगळं करतील का? युवांशी आणि शिवीनमधला गैरसमज दूर होईल की अजून वाढेल? पाहूया पुढच्या भागात. कथा पुढे अजून इंटरेस्टिंग होत जाणार आहे, त्यामुळे कुठलाही भाग मिस करू नका. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.